आता धोतार आणि पटका विकत घेऊन ठेव म्हटलं तर
कवा
4 महिने झालं.
धोतर आणि पटका.
हा नेसाय पाहिजे, नाहीतर मग लंगोटी आहे की मग बरं दिसत नाही.
हां
मुंबईला दिल्लीला बघणार तुला काहीतरी कसं बोलून बघेल.
हां
तुला मी घेऊन येतो म्हटलं तर, माणूस आणतो म्हटलं तर ह्यो.
हां बरोबर माणूस आणतो म्हटलं तर बरोबर.
हां हां, मग टायमिंग काय ठरलं नाही, येईल तेव्हा. आता आला.
देवानं इकडं बोलल्यासारखं भरपूर काय काय दिलं. एक जेवण दिलं, जेवणावरचं जेवण दिलं, एकदा ताक दिलं आणि नंतर स्प्राईट दिलं प्यायला.
हरकत नाही,
आता आणि काय काय मिळते बघूया प्यायला. यात्रा म्हणजे खणखणतच झाल्या.
हरकत नाही.
हां, अलाहाबादची यात्रा आहे मित्रांनो आज. गेल्या वेळेला यायला जमाय नव्हतं यात्रेला, कामकामा दिवसभर वाट बघत बसलेले, त्यामुळे आज देवानं पाठवलं इकडं यात्रेला.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे अलाहाबादमध्ये. माझ्यावर chimaji kamate मामा आहेत आणि दुसरे ग्रस्त माझ्यावर आहेत महादेव खराडे माझ्यावर आहेत.
माधू गुंडू खराडे, माधू गुंडू खराडे,
मित्रांनो इथं मामांची बकरी अलाहाबादला ज्यावेळेला येत होती त्यावेळेला कामते मामांच्या बरोबर महादेव खराडे, बंडू तेली, काय नाव तेलींचं नाव काय?
उमाजी कामते, बंडू गोरे, बंडू गोरे,
खूप बंडू बरं
बंडू गोरे आणि ते तेलींचं नाव काय?
सजू तेली.
मित्रांनो मामांच्या बरोबर कामते मामांच्याबरोबर त्या वेळेला सदू तेली, हां
आणि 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 एक आता आहे, आणि एक तुम्हाला सांगतो काय उम्याच्या याचं नाव काय?
बंडू गोरे, सदू तेली हे आता आमच्या थांबा की.
शिवाजी काय? शिवाजी कामते.
हां मित्रांनो, तर मामांच्या बरोबर त्यावेळेला बंडू तेली, सदू तेली, बंडू गोरे, शिवाजी कामते अशी ही मंडळी असायची.
बंड
आणि आता माझ्याबरोबर जे आहेत ते महादेव खराडे हे सुद्धा त्यांच्याबरोबर होते, चिमाजी मामांच्याबरोबर.
माधू गुंडू खराडे, खराडे.
म्हणजे त्यावेळेला मामांच्या समाधीनंतरची गोष्ट ही, त्यावेळेला बकरी इथे येत होती आणि त्यावेळेचे सगळे अनुभव आपण ऐकूया. पहिल्यांदा कामते मामांच्याकडून ऐकूया, नंतर महादेव खराडे यांच्याकडून ऐकूया. चांग बरं बाळूमामांच्या नावानं चांग बरं.
खांद्यावर घोंगडं आणि हातात छत्री थोडी मामांच्या असायचं.
हां
ते मामांनी बघितलं मी असं कामत्या रानाच्या इथं कामत्यांचं रान आहे तिथनं जायची.
बर.
आणि ते ते शिक्षण नाही त्याच्यावर किती वर्ष झाली काय कल्पना नाही होती काय.
किती वर्ष होते बघितलं त्यावेळेला? किती वर्ष होतं तुम्ही? बर.
पण ते मामाला बघितलं मी.
पण तुम्ही कामते म्हणतात की तुम्ही समाधीनंतर आलता सेवेला,
समाजी
होय होय,
समाधी झाल्यानंतर आलता सेवेला असं म्हणतात.
हो हो हो
बरोबर.
समाधी झाल्यानंतर आला ना, मग त्याच्या आधी बघितलं आहे मामांना?
होय होय समाजी बघितले बघितले बघितले.
बर.
आमच्यात बकरी बरीच वर्ष बसल्या.
हां हां बर.
आता तिसरं वरीस बकरी बसवल्यात. ते चिमादादाला सुद्धा माहिती आहेत 2-3 दिवस.
हां हां
तर धनाजी काय करायचं?
आणि बकरी आमच्यात बसली ती का नाही
हा
हां
ते साधारण मुलग्याला तरी चिमाला म्हटला, गरिबाच्या लायकीची आता बकरी बसवायचं नाही, श्रीमंतच माणूस पाहिजे तर ती खपत्यात बकरी, नाहीतर आता ती बकरी बसवून घेण्याला काय दम नाही.
हां. नाही. हं. हां हां.
काय चिमादा खोटा आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे की. सध्याच्या परिस्थिती तीच आहे.
हा होय होय होय.
सध्या तशीच परिस्थिती आहे म्हटलं. बरं.
मग आमच्यातनं बकरी निघाली, ढेऱ्याच्यात बसली.
हां. हं. बरं.
ढेऱ्याच्यात एक दिवस बसली आणि ते बेलवाडीला बकरी जायची होती.
हं. हं.
तिथे एक जैनाचा ऊस होता, त्या ऊसात बकरी गेली.
हं. हं.
तो जैनाचा काहीतरी म्हटला, आमच्या वावरात ऊसात बकरी घातल्याचं काय काय झालं आहे. मग ते परत ढेऱ्या होता. अरे म्हणाला मामाची बकरी आहेत आणि तू त्याने बोललास काय असं काय, तर माझी चूक झाली म्हणाला, आणि उद्या आणून ती बकरी तेवढी तिथं सोडायला सांग. बकरी त्याच्या वावरात जायला तयार नाही. ते बाळू मलाच माहिती असेल, ते आम्हाला काय माहिती नाही. बकरी गेली नाही ऊसात त्याच्या, सरळ सडकत गेली इकडे.
बरं. बरोबर.
काय ती चूक झाली म्हटला, खरं बकरी दिली नाहीत की.
हं.
मग आम्ही काय म्हणायचं, देव आहे तो, त्याला नाव ठेवून आपल्याला अनुभव पाहिजे, शिव काय करतोय तो काय करतोय म्हणून चालत नाही ते. आता मेलेली माणसं आम्ही टीव्हीत बघता, उठवली स्वतः आम्ही आता टीव्हीत कालच बघितलं नवा एक.
ते राहू दे, टीव्हीतलं राहू दे. तुमचा अनुभव सांगा काय?
हा आमचं
तुमचा काय अनुभव आहे? त्यावेळी बकरी राखताना कोण कोण होतं त्यावेळेला? ते सांगा.
सांगली मिरज काय आणि इकडले या गडहिंग्लजच्या इकडले काय गावाचं नाव आहे तिथं बकरी बसतात, तिथं सुद्धा मी गेलतो.
हां. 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 हां.
ते आता मग सांगितलं की तिथं.
बरं. बरं.
आणि याला मुदाळा 2-4 वर्ष गेलतो मी.
हां. मुदाळला?
होय, मुदाळा, मुधुळला हा निंगापराकडं हा गेलतो की.
मुधोळला? हां. तिकडं निंगापूरकडं. हां. तिकडे गेला होता काय? बरं.
तिकडे जाऊन कापशीची लोकातनं गेलतो मी, आमच्या गावचं कोण नाही, मी एकटाच.
बरं. बरं, बरं, बरं.
कापशीची माणसं होती.
हां.
पाऊस पडलेला दाटका, नदी भरलेली आणि पलीकडे अलीकडं जाण्याचा काही संपर्क नव्हता.
हां. हां. हां.
दरडकडला जाऊन बघितलं, दोन्ही दरडाच्या बाहेर पाणी बाहेर पडलेले.
हां. हां. हां.
कोल्हापूरचा एक ट्रक होता, कोल्हापूरचा ट्रक होता.
हां.
तो ट्रकवाला म्हटला कोणच्या गावचं, तर कोल्हापूरचा म्हणाला. पाऊस म्हणाला आता शिवत नाही, ट्रकाच्या खाली झोपा, सकाळी उठून जाऊया.
हां.
कापशीची एक म्हातारी होती, ती कायम मामाची भक्तीन होती ती.
कोण, नाव काय त्यांचं?
नाव जीवाला हा हा बाबूसवाच्या बी होता आज, कारण म्हातारी ती कुणाची
बरकाळ्यांचे?
बरकाळीची नव्ह, दुसरी
मग?
नव नव नवा नवाज येते.
सव्वाशे काय हा सव्वाशेची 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 म्हातारी ती बी होती.
सव्वाशेचे. हां. हां. बरं.
मग पाणी बाहेर पडल्यावर सकाळनं उठला आणि ते ट्रकवाल्याला लोक काय म्हटले, ट्रकातनं नदीतनं आम्हाला घेऊन पलीकडे हे कर.
सगळ्यांचाच घात होईल म्हणाले तुटोटोकाला.
ए ए
तुम्ही काय करायला एकामेकाला धरून केवढं पाणी आहे काय बघा आणि चलत या आणि पलीकडे गेल्यावर बसा, खरं टरकात नको.
हं. बघून. हां हां. बर बर.
मीच कसा यायचा ती येतो, तुम्ही पुढे जावा.
हां. बर.
एकामेकाला धरून स्वतःच आम्ही धरून गेला एकामेकाला एवढं एवढं पाणी गेला पलीकडे बसला.
हां हां. बकरी कशी गेली मग?
हा बकरी तिकडेच होती हो, देवाला आम्ही गेलेलो, पायापडा गेलेलो.
बकरी कशी गेली? बकरी तिकडे होते. तुम्ही देवाला चाललेला असा पाया पडायला.
हा पायापडा गेलेलो बुद्धला.
हां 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 हां.
मग ते पलीकडे गेला, घेतला ट्रकात.
हां
मग त्यो तिकडे लांब कुणीकडे जाणार होता ट्रक.
हां
म्हटलं देवाच्या पाया पडायला नाही म्हणाला, माझं तर काम आहे आणि मी जातो, तुम्हाला आता पण इथं तर सोडलं, तुम्ही जा म्हणाला, आता इथं जवळ आहे.
हां हां.
गेला मुक्काम राहिला.
हं, हं.
दुसरी दिवशी आमच्या ह्यानं आमच्या पर्यायानं आला.
एक दिवस मुक्काम राहिला असा.
एक दिवस मुक्काम राहिला, ते कार्यक्रम असतोच.
बरं. हां हां हां.
दुसऱ्या दिवशी आलो.
काय काय होतं त्यावेळेस तिथं?
लोक भयानक दुरड्या बिरड्या घेऊन लोक त्या भागातली भयानक दुरड्या घेऊन का नाही प्रत्येक येईल माणूस, बाया माणूस दुरडीशिवाय कोण नाही, कोण नाही.
होय. हां हां. कोण नाही. हां हां हां
आपल्या भागाला ते कमी अजून काय माहिती नव्हतं, पण त्या भागात भयानक भयानक.
हां हां. भयानक होतं ते. बरं.
आता आता आमच्या गावात माहिती आहे, आता घेऊन येतात जरा का असं ना ते दुरडी घेऊन आलेला आहे.
हं. बरोबर. तुमच्याबरोबर आणि कोण कोण इथं बकरीच्या वेळी यायचे इथं अलाहाबादमध्ये, तुमच्याबरोबर आणि कोण कोण असायचं गावातले?
म्हणजे आमच्या गावात गावात कोण चिमादादा उमाजी कामत्या, आम्ही बकऱ्यातनी रखवायला जायचे.
हां हां.
ती लोक ह्याला जायची मुद्द ह्या मामा आता हे झाला हे
जत्रेला जत्रेला
हा जत्रेला जायची आदमापूरला
आदमापूरला जायचे. हां हां.
एकादशी
आणि रखवायला बकऱ्यांचे आम्ही जायचं.
रात पाळला
हा रातभर.
एक दिवस सिनेमा कामते तुम्ही एक दिवस काय झालं होतं, तुम्ही गेला होता ते मगाशी सांगितले कथा सांगा की एकदा. तुम्हाला नागपूरला जायचं होतं, सांगा.
तर काय लगेच आठवण राहते ते. लाईट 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 कमी करा.
नागपूरला कमी करतो.
हां,
हां. नागपूरला जायचं होतं तुम्हाला.
आता नंतर केव्हा तरी बघू कशा.
नाही सांगा आताच सांगा.
हां,
नंतर नंतर आणि कवा देवानं पाठवलं तेवढ्यासाठी, देवानं पाठवलं तेवढ्यासाठी सांगा की ते आता काय सांगायला काय होतं एवढं.
अहो सकाळबद्दल तुम्हाला होणार नाही. नाही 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 नाही, ह्या गावात आता काय अशी चार गावात मामाची बाळूमाची बकरी आल्यानंतर एकट्यानं काय काम होत नाही.
हां
जरी वडकीचा योग खास असला तरी भोवत्याला एक 10 गोळा करायला लागणार
हां
माहितीची पाहिजे.
हां हां
आणि सगळ्याच्या मतीनं ते काम होणार.
हां
ह्या गावात निदान <coughs> कापशीलाच पाडवा व्हायचा.
हां
पण नजीर देसाईचं एक फार मोठं बलांडे तुम्हाला सर्वांनी मी बोललेलं आहे, ते घेतल्या कारणानं ठरलं मामाच्या असताना आणि पुढं 12 वर्ष ते चाललं.
हां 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 हां. बरं.
12 वर्ष.
12 वर्षे बाबळी होत्या तिथपर्यंत ते चाललं.
हां. हां, हां.
बाबळी तलाव झाल्यावर बाबळी बुडक्यातनं निघाल्या.
हं.
नजीर देसाई बकरी <laughs> तू 5 दिवस मागणार म्हटलं, आम्ही एक दिवस बी तुला आता मिळत नाही का, झाडच काढून टाकली, चारा नाही.
हं, हं.
बरोबर.
बाबळी मग त्याला शेवटचा हे वर्ष पाडव्याचं म्हणून त्याला आम्ही सांगितलं, कारण त्यानं बी एक दगलबाजी केली.
बरोबर.
ती कशी रात्री पोळ्या काय बारका बायका मुंबई दिल्लीसनं यायच्या आणि जळान दिला नाही.
हां. हां.
मग जळान गावात शिरून आता तुम्हाला मी ते शिवाजी नायकू कामते नाव जे सांगितलं या गावात सोडून प्रत्येकाच्या घरात एक एक वाळला भारा नेला लाकडाचा, जागी जागी एक 10-12.
हं.
मग त्या पोळ्या झाल्या देवळात.
देवळात केले.
पाऊस तिथं आला,
होय.
हं.
मग ह्यो गडी बंगल्यात आणि आम्ही त्या उघड्या जागेला देवळाचे किल्ले घेऊन देवळात येऊन शिरला.
बकऱ्यात.
हं.
होय, बरोबर आहे.
मग 2 तासात पाऊस गेला, पण आमच्या चुली पेटलेल्याच होत्या तिकडे.
बरं.
मग पाण्याची अडचण येणार.
हं.
मग अडचण इथं काय, मोकळी माणसं, गाडी बैल सगळे कुणा सगळ्यांची संगत करावी लागते. मग अचानक पाणी कमी पडलं. माणूस बकरी बसवून घेणारा श्रीमंत काय तो पाणी आणायच्या आणून द्यायच्या लायकीचा नाही.
हं.
अचानक विष्णू चौगुलेची तमणं गाडी गाडी आली.
हं, हं.
चौगुले साहेब आला, बरं झालं म्हटलं.
हं.
आता झटक्यात चहा प्यायच्या अगोदर गाडी सुरू करा आणि पाणी चार आहोत आणा.
हं, हं.
बाकी त्यांना आणलं.
हं.
आमची जत्रा जत्रा पॉवरफुल.
बरं.
काय किती जेवली याचा हिशेब माणसं जमलेली सांग, मुंबईपासून आलेली माणसं.
हं, हं.
पण तिथे काय असं आहे, सगळ्यांच्या मतीनं आम्ही या गावात
साहेब, आणि एक गोष्ट अशी आहे, आता ते नजीरच्या इथे बकरी बसला शिवाजी म्हटलं का नाही, नजीरच्यातनं बकरी आमच्या इथे एक जवळ शेत आहे, तिथं बकरी बसली आणि तिथं मुसलमानचं एक शेत आहे, आमच्या मराठीच्या माणसानं केलेलं होतं.
बोला की. हां. हां, हां. हं. हां, हां, हां.
ती याल म्हणणारं त्यांच्या वावरात होतं.
हां, हां.
मग लांबली परगावची लोक एकदा माल बघितलं, मामाची बकरी म्हटल्यावर तिथं ढिलं सोडायची नाही, कुणाचं असून देत इसकडणार चारून जाणारच.
हां, हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
काय माणसं आहे, खोटं आहे काय, चारून जाणारच.
हां.
नाही नाही असं ते केलं तिथं केलं, आम्ही हजर नव्हतो.
मग ते काय केले, वा
तो आमचाच माणूस आहे, मला बोलता येणार नाही.
नाही नाही, हा म्हणून मी नाव बोलायला.
आम्ही मामाची बकरी असल्यावर 50,000 मी रुपये खर्च केलं.
वा
मामाचे पैसे माझं नव्हं, मी इतक्याहून येणार, मी पाहिजे. आता हे तुम्ही चौगुलेची मुलाखत घेतली, दिंडी उतरतोय, त्याच्या मामाकडं मी 115 रुपयाची याल विकत घेतलं.
वा वा
15 त्यानं सोडलं नाही, सुटलं नाही तर 15 सुद्धा घेतलं त्याचं चौगुलेच्या मामानं.
हं, हं, हं. हं, हं.
बरोबर.
काय मग ते सुद्धा लोक म्हणतात आम्ही बकरी राखत आहोत.
हो.
अरे तुमचं याल मी विकत घेतलंय.
आणि बऱ्याच वर्ष कापशीला मी बकरी अशी याल दिलेलं आहे, बकरी याल इकलं नाहीत कधी.
हं, हं. बरोबर
मग काही लोक आपले इकडं बकरी येत नाहीत म्हटल्यावर कापशीला न्यायचा.
आणून सोडणार.
मग कापशीच नाही एक वेळ इकडे येत नाहीत म्हटल्यावर वाहन काय नाही म्हटल्यावर इथं माळात बकरी होती. मग ती बकरी बसायला आली नजीकच्यातनं, बकरी बसली. दुसऱ्या वर्षी या दुसऱ्या दिवशी बेलवाडला गेली आणि ती चारून तिकडं पाण्याकडं डोंगरान तशी नेलो. खाली यायला दिसल्यावर काय केलं त्यांनी, हिसकटलं आणि चाललं. मग तो माणूस शिवा द्यायला लागला. बाळू मला म्हटलं रोज जाणार, बाळू मला म्हटलं शिवा द्यायला, कुठला बाळू जा म्हणायचा. मग घरात मी कुठल्या तरी गावाला गेलो, विचारा बायका आहे का, बिराड माझा आहे काय, तर गावाला गेला आहे. काय सांगतेस मामी, गावाला गेला म्हणून सांगतेस, इथंच कुठेतरी असेल मग गावाला गेला म्हणून मुद्दाम सांगतेस हा. दुसऱ्या दिवशी आलो, हे म्हणाला शंकर आलता आणि असा असा म्हणाला. गेलो, शंकर म्हटलं तुझी काय नुकसान झालं का नाही, चल म्हटलं इथं माधवाची इथं बकरी आहे, तुला पैसे काय लागेल ते देतो आणि ते पैसे तिथनं घ्यायचं. आला संघ गादीवर मामाच्या पैसे ठेवला 1000 रुपये, ते म्हटलं उचलून घ्यायचं, पैसे घेणार नाही म्हणाला गादीवर, इकडं काढून दे. धनगर मामा एक होता जाड गावातला, मी उद्या सकाळी ते पैसे नाही दिला तर गावातल्या गावात भांडणं होणार हो काय. मग ते पैसे उचलले आणि त्याला दिले. मग मी म्हटलं शंकर तुझं नुकसान झालं नाही यालाचं, तुला गावात आणि काय चार बारे पाहिजे असलं, तू अजून जिवंत आहे, तुला गावात मामा म्हणाला गावात नको, मी दिलं तेवढं समाधान आहे. काय
तुम्ही आता खालती म्हातारी म्हणता,
हो
त्या म्हातारीचा वडील किंवा असायला पाहिजे, किंवा अजून जिवंत आहे. तुम्हाला बोललो तो त्याची मुलाखत घ्यायची आहे, पण तुम्हाला सवडच नाही, मी तरी काय करणार?
आता मला सवड नाही, म्हणजे माझं काम तुम्हाला माहीत आहे, किती काम आहे माहीत आहे.
हा बरोबर आहे. पण त्या म्हातारीचा बाबा अजून जिवंत आहे, आता बोबडं बोलतोय.
त्या येत नाही ते न ऐका, येत नाही म्हणजे काय मुद्दाम येत नाही असं नाही.
नाही नाही बरोबर आहे.
काय मुद्दाम येत नाही असं आहे, कानावर घातला आहे पण मुद्दाम येत नाही असं नाही, कामच तसं आहे, त्याला काय करणार.
नाही, कानावर घातलंय मी.
मुद्दाम येत नाही असं आहे काय बाबा नाही जायचं नाही, मुद्दाम मुद्दाम कोण करते काय?
त्याला काय औषध नाही आणि औषध आहे की नाही?
जायचं आहे, वेळ मिळाला की जायचं नक्की, सवड गावलं की.
हा, ते राहिलं तर मरणार तर ते हसतंय कशाला?
<laughs>
हा खरं आहे, हा बरोबर आहे. मी इथं बी तेच बोलणार, तिथं बी तेच बोलणार.
ते माझे मी मुलाखत घेतल्याशिवाय मरत नाही आहे, काय काळजी करू.
नाही बरं बघा आता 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 बोबडं
100%
<laughs>
बोलायला लागले.
नाही, मामाचा शब्द गेला का नाही तो चुकत नाही 100%.
हां, चुकत नाही, चुकत नाही. त्यांच्या हे बघा, त्यांच्या मनात असलं तर ते होणारच, 100% होणारच, होणारच ते.
जीवन करणार तर करणारच. होणार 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 100% होणार.
फक्त जरा आजचं उद्या होईल एवढंच.
अहो आता नाही, बरोबर आहे.
हा हा
माणसं अशी शिल्लक आहेत, कापशी तर चारा बाबळी मिळाल्या, बकरी हजर आहेत, तिकडली माणसं मुगळीकडली थोडी मेली चलाकदार बेलणारी कुणकेकर, पण इकडल्या भागात एक बाबळी बनणारा, अरे तुला मी पगार देतो चढ, तर मला पगार नको. मग अशी माणसं अजून मुलाखत घ्यायची शिल्लक आहेत.
देवानं इकडं बोलल्यासारखं भरपूर काय काय दिलं. एक जेवण दिलं, जेवणावरचं जेवण दिलं, एकदा ताक दिलं, आणि नंतर स्प्राईट दिलं प्यायला.
हरकत नाही,
आता आणि काय काय मिळते बघूया प्यायला. यात्रा म्हणजे खणखणतच झाल्या.
हरकत नाही.
हां, एक ग्लास ताक, एक्स्ट्राचं जेवण तुमच्या घरात आणि वर स्प्राईट. अलाहाबादची यात्रा आहे मित्रांनो आज. गेल्या वेळेला यायला जमाय नव्हतं यात्रेला, कामतेमा दिवसभर वाट बघत बसलेले, त्यामुळे आज देवानं पाठवलं इकडं यात्रेला. कामतेमांच्या घरी यात्राचे जेवण जेवलो. सगळीकडे खारी यात्रा असते, पण इथं कामतेमांच्या तर गोडी यात्रा आहे आणि आम्ही तर काय खारी खातच नाही. कामतेमांच्या तर गोडं जेवण जेवलो. आता एक मुलाखत फोटोबा बी झाला आणि युट्यूबा बी झाला.
हरकत नाही, हरकत नाही.
आणि काळू आमचा बघा भाऊ करायला.
आता धोतार आणि पटका विकत घेऊन ठेव म्हटलं तर
कवा
4 महिने झालं.
धोतर आणि पटका.
हा, नेसाय पाहिजे, नाहीतर मग लंगोटी आहे की मग बरं दिसत नाही.
हां,
मुंबईला दिल्लीला बघणार तुला,
शाळू मळा गेल्यात, आत्ता हेच बाळबा गेलाय, माणसं चार आहेत. मग तुम्हाला सगळं उघड सांगायला पाहिजे का नको? का उगाच आम्ही काहीतरी बोलून चालेल?
काहीतरी कसं बोलून बागल.
हां
तुला मी घेऊन येतो म्हटलं तर, माणूस आणतो म्हटलं तर ह्यो.
हां, ना, बरोबर माणूस आणतो म्हटलं होतं बरोबर.
हां हां, मग टायमिंग काय ठरलं नाही, येईल तेव्हा. आता आला.
मग आता हे सगळं साहित्य पाहिजेच, पटका, धोतर हे सगळं पाहिजे.
नसलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
असं ना कर, बरं दिसत नाही, चांगलं दिसत नाही, माणसं चार बघणार. अरे खवल्या कुठनं.
कशाला पाहिजे, असू दे की हाय असं राहू दे, काय
असू दे, असू दे, असू दे,
असू दे, हाय असं, हाय असं राहू दे, काय अडचण नाही,
राहून दे,
असं चालून
राहू दे, चालतं चालतंय.
चालतंय, राहून दे.
हां मग बघा.
हां, आता काळ काढायचा होय ना, काळ काढायचा म्हटलं
हां, पुण्यखंडा तरी वेळ वेळ काढायची.
काम करायचं. हां, घाल टोपी.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.